आजचा राखीचा सण चंद्रपूर पोलीस दलातील वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांसाठी वेगळा ठरला. प्रहार या सामाजिक संघटनेच्या महिला सदस्यांनी कर्तव्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणींकडे जाऊ न शकलेल्या शेकडो वाहतूक शिपायांना राखी बांधत रक्षणाची हमी घेतली. हा अनोखा पुढाकार पाहून वाहतूक पोलीस दादा देखील गहिवरले. आज देशभर रक्षाबंधन हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. अनेक भावांनी बहिणींच्या घरी पोहोचत मनगटावर राखी बांधून घेतली, पण पोलीस दलातील वाहतूक पोलीस शिपायांना कुटुंबामध्ये सहभागी होत हा सण साजरा करता येत नाही. वाहतूक पोलीस शिपाई ऊन, वारा, पाऊस आणि थंडी या सर्व ऋतूंमध्ये आपली अविरत सेवा देत असतात. अगदी विविध सणांच्या दिवशी देखील वाहतूक पोलीस शिपाई आपल्या कुटुंबियांसह सण साजरे न करता चौका चौकात डोळ्यात तेल घालून नागरिकांसाठी रक्षा कवच बनतात. नेमका हाच धागा पकडून रक्षाबंधन सणाच्या निमित्तानं चंद्रपूर शहरातील वाहतूक पोलीस शिपायांना राखी बांधण्याचा कार्यक्रम पार पडला. चंद्रपूरच्या प्रहार या सामाजिक संघटनेच्या महिला सदस्यांनी प्रत्यक्ष चौका चौकात जाऊन वाहतूक पोलीस शिपायांच्या हातावर राख्या बांधत त्यांच्याकडून रक्षणाची हमी घेतली. याविषयी प्रहारच्या महिला सदस्यांशी केलेली बातचीत बघूयात.
राखी बांधतो कोणाला तर जे रक्षा करतात आपली त्यांची, आणि हे भाऊ पोलीस ट्रॅफिक पोलीसवाले भाऊ आपली रक्षाच करतात. या दिवशी हे एखाद्या चौकामध्ये उभे नाही राहिले त्या दिवशी पाहण्यासारखं राहते की ज्याला जसं वाटते तसेच निघतात. एखाद्या ढोराच्या मागे जर गायकी नाही राहिला तशा परिस्थिती त्यावेळेस होते ज्यावेळेस चौकामध्ये ट्रॅफिक पोलीसवाले भाऊ नाही राहत. आणि आम्ही आपल्या घरी आपल्या भावाला बरोबर राखी बांधतो, मग यांना का नाही? हे तर सकाळपासून आज 7 वाजतापासून ड्युटी करतात, मग यांना राखी बांधायचं म्हणून असं ठरवून आम्ही सगळ्या महिला एकत्र येऊन आम्ही सगळ्या पोलीस ट्रॅफिकवाला भाऊंना राखी बांधतात.
आपलं सर्व जनतेचं संरक्षण करतात पोलीस बांधव आपले. ते आपला सणवार विसरतात, आपला परिवार विसरतात, पण बाकीच्या जनतेची सेवा करतात. हे खरंच त्यांचं कौतुक करण्यालायक आहे. आणि आम्हाला अतिशय त्यांच्याबद्दल गर्व वाटतो की आज ते आपलं सर्व मागे ठेवून ऊन, वारा, पाऊस यांची कधीही पर्वा करत नाही, पण आपल्या सेवेसाठी ते नेहमी तत्पर राहतात.
या महिलांनी वाहतूक शिपायांचं रक्षाबंधनाच्या दिवशी ओवाळून तोंडगोड करताच एरवी कर्तव्य भावनेनं चौकात पोलीसगिरी करणारे पोलीस दादा या पुढाकारानं गहिवरले. प्रहारच्या महिला भगिनींमुळे रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणींकडून राखी बांधण्याची उणीव भरून निघाल्याचं मत पोलीस दादांनी यावेळी व्यक्त केलं. याबाबत रामनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक गोतमारे यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूयात.
आज रक्षाबंधन सर्व बहिणी भावाला रक्षाबंधन करतात आणि संरक्षणाची ही मागणी करतात. भाऊ संरक्षण देतात, पण असे आमचे पोलीस बांधव आहे की आज रक्षाबंधनाच्या दिवशी सुट्टी मिळू शकत नाही आणि बहिणीकडे जाऊ शकत नाही, राखी बांधू शकत नाही. परंतु आज आमच्या पोलीस ट्रॅफिक ड्युटीवर असलेल्या कर्मचाऱ्यांना जे घरी जाऊ शकत नाही आणि राखी बांधून घेऊ शकत नाही, आमच्या सर्व बहिणींनी रस्त्यावर येऊन त्यांच्या ट्रॅफिक पॉईंटच्या ड्युटीवर जाऊन त्यांना रक्षाबंधन केलं. मला खूप अतिशय आनंद झाला की ज्या भावांना आपल्या बहिणीची भेट होत नाही, पण आमच्या चंद्रपुरातल्या बहिणींनी आमची कमी भरून काढली. मला सर्वांचं मी अभिनंदन करतो.
यामागे कर्तव्य बजावणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करणं ही भावना तर होतीच, मात्र तुमच्या कर्तव्य भावनेला सामान्य माणसाच्या लेखी महत्त्व असल्याचंही अधोरेखित झालं.